नमस्कार, मी Arvind Athalye. आज सोलापूरला आलेलो होतो शुभराय मठामध्ये. इथल्या ज्या प्रमुख आहेत त्या आहेत शुभांगी बुवा. प्रचंड मोठ्या परंपरेतून त्या आलेल्या आहेत आणि या परंपरेमध्ये त्यांना इच्छा झाली की काही आपण सुखसंवाद करावा. त्याप्रमाणे पहिले श्रीयुत अनंतराव देशपांडे नागपूर यांची मुलाखत त्यांनी घेतली आणि त्यानंतर काही काळ त्या माझ्याशी पण बोलल्या. दुर्दैवाने सुरा सुरुवातीचा मुलाखतीचा काही भाग रेकॉर्ड होऊ नाही शकला, त्यामुळे ही मुलाखत तुम्हाला थोडीशी ॲब्रप्ट वाटेल, परंतु महत्त्वाचे मुद्दे यात आलेले आहेत, आवश्यक बाबी त्यात आलेल्या आहेत, म्हणून त्या तुमच्यासमोर प्रस्तुत कराव्या अशी माझी इच्छा आहे आणि त्याप्रमाणे हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहे. जरूर ऐका. नमस्कार.
याच्यामध्ये माझ्या जे लक्षात आलं की आज जी बजबज मांडली मा माजलेली आहे सगळीकडे, गुरुडम प्रत्येक प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. आपापलं महत्त्व लोक व्यक्तिगत महत्त्व उत्पन्न करतात आणि यासाठी गुरु ही संकल्पना अतिशय क्लिअर व्हावी या हेतूने माझे व्हिडिओ द्यायला मी सुरुवात केली. उपासकांना, जे खरे उपासक आहेत त्यांना मार्गदर्शन व्हायला पाहिजे, जे साधक आहेत त्यांना त्यातल्या अडचणी समजल्या पाहिजे. आज जे समज आहे की बस अमुक एक मी या या माणसाचा गु शिष्य झालो की मला सगळं ज्ञान झालं, ही जी काय शॉर्टकट पद्धती आहे ही शॉर्टकट पद्धती अत्यंत चुकीची आहे आणि असा शॉर्टकट उपासनेत असू नाही शकत. एखादाच विवेकानंद असतो की ज्याच्यावर त्यांनी कृपा केली, पण तो आधीच्या जन्माचा नारायण होता हे आपण विसरतो. ते सगळं त्याचं झालेलंच आहे, फक्त त्यांनी त्याला जागृती केली की तू अमुक आहेस आणि मग विवेकानंदांचं कार्य सुरू झालं. तसं इथे आहे की तुम्ही धडपड करा, तुम्ही प्रयत्न करा, सातत्याने करा आणि अनेक जन्म करा.
खरंय.
याच एका जन्मात तुमचं होणार अशी समजूत करून घेऊ नका. आणि हे करण्यासाठी मुद्दाम मग मी वेगवेगळ्या विषयांवर भाषणं सुरू केली. माझे उपासनेचे जे काही अनुभव होते, माझे गुरु मिळवण्यासाठी जी काही धडपड होती, जे जे काही मला यश अपयश जे काही आलं, अनेक वेळा निराशा आले, निराशेतून व्यसनाधीनता आली, तेही सगळं पचवून गुरु आपल्याला हे सगळं दाखवत असतो. जे वाईट आहे म्हणजे ते वाईट आहे असा अर्थ नाही, वाईटातून तुम्हाला तो चांगलं शिकवत असतो. हा जो भाग गुरूंचा आहे हा लोकांसमोर आला पाहिजे. उपासना नक्की काय आहे हे लोकांना समजलं पाहिजे आणि कोणाच्या तरी मागे लागून काहीतरी करून हे करण्यापेक्षा योग्य मार्गाने जावं, योग्य उपासना निवडावी, योग्य दैवता निवडावी. गुरु आपोआप तुमच्या मागे येईल. गुरुलाही तुमची गरज आहे. तुम्ही जितके तुमचा शाईन होईल आणि हे तापल्याशिवाय लोखंड सोनं जसं ता चमकत नाही, झळाळत नाही, तसं हे प्रकार आहे. तुम्ही तुम्ही अगोदर शरण जा, तुमच्यात आतला जो काही परमेश्वर आहे त्याला जागृत करण्याचा प्रयत्न करा. हे केल्यानंतर एक ना एक दिवस तुमच्या लायक गुरु तुमच्या समोर आपोआप येईल, कुठल्याही रूपाने येईल. त्याला काही रूप रस गंध काही नाही आहे. त्याला एक समजतं की या माणसाची इच्छा आहे, याला आपण पुढे आणलं पाहिजे. एवढी गुरुची तत्वच आहे शेवटी, ह्या काही कुठल्या व्यक्ती नाही आहे. स्वामी समर्थ असो, अजून कोणी असो, या व्यक्ती नसतात. त्यांच्या मागे जे गुरुतत्व उभं असतं ते या सगळ्यांना हलवत असतं आणि ते गुरुतत्व ॲक्च्युअली काम करत असतं पुढे. हा विचार मांडण्यासाठी मी हा या चॅनलचा मुद्दाम स्वीकार केला. या वयात मी रोज निदान एक व्हिडिओ देतो. मी ऑफिसमध्ये जेवढं काम केलं नसेल इतकं काम सध्या मी करतो. आठ आठ तास मला व्हिडिओ आणि याच्या मागे जातात. परंतु एक मला आत्मिक समाधान आहे की मी लोकांना काहीतरी चांगलं देतो आहे, त्यांना कुठे मी इकडे तिकडे भटकवत नाही आहे, माझ्या मागे मी कुणाला लावत नाही आहे, माझं व्यक्तिमत्व म्हणून मी समोर येत नाही आहे. तर गुरुतत्व काय आहे हे लोकांना समजावं यासाठी मी हे सगळं बोल बोलता झालेलो आहे. आणि त्यानुसार अनेक लोक लोकही शहाणे असतात, सगळेच लोक काही हे नसतात. प्रत्येकाच्या आत खरोखरच परमेश्वर दडलेला आहे. माझ्या गुरुंनी जे मला पहिलं वाक्य सांगितलं की मी तुझ्यात आहे तसा इतरांच्यातही आहे आणि इतरांच्यात मला पाहायचा प्रयत्न कर. हे जे वाक्य आहे हे मी कायमसाठी लक्षात ठेवलं, हे केवळ माझ्यासाठी नाही आहे, हे सर्व सर्व साधकांसाठी आहे की हा जर त्यांच्यात भाव येईल तर आपोआप त्यांच्या साधनेमध्ये सुधारणा होणार. त्यांच्यामध्ये जो भेदाभेद आहे, गुरुत्वातला भेद आहे, सगळ्यातला भेद आहे, स्त्री पुरुष भेद आहे, भेदाशिवाय आपलं जग जीव जीवन नाही आहे. तर हे भेदाचं भेदरहित आपलं जीवन आपण करावं. कुठलाही उच्च नीच, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष, कुठलाही कसलाही भेद मनात नको, सर्वांना सारखं लेखून त्यांच्यात गुरु आहे ही कल्पना घेऊन जर तुम्ही वागाल तर आपोआप सगळ्यांशी तुम्ही प्रेमाने वागाल. तसं मला असं वाटतंय की गुरुचरित्र हा ग्रंथही खरा कर्मकांडाचा ग्रंथ नाही आहे, परंतु दुर्दैवाने तो कर्मकांडाचा समजला जातो. त्याच्यामध्ये प्रेम आहे, हे प्रेम ओथंबलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या घटनांमधून गुरुंनी कसं असावं कसं नसावं याच्यात धडे दिलेले आहेत आणि हे गिरवणं हे आपलं काम आहे.
कालच असं वाटलं की आपण फक्त फोटो देतो लोकांचे, त्याच्याऐवजी त्यांची भक्ती वाणीरूपाने द्यावी. आणि आज सुरुवात झाली. ही खरं भगवंताची त्याच्या मागे योजना असावी. आणि आजचा दिवस खूप छान सुरुवात झाला, त्याबद्दल त्या भगवंताचे आभार मानूयात. भगवंताच्या चरणी आपली भक्ती समर्पित करूयात आणि थांबूया. खूप छान.